नमस्कार मित्रांनो, आज श्रावण संपला आणि करीची मज्जा बघा. मटण घ्यायला गेलो, एवढ्या लांबच लांब फिरून फिरून कंटाळा आल्यानंतर या रांगा बघा. पण ठरवलं बकऱ्याचं मटण काय आपल्या आज नशिबात नाही आहे आज, तर मग प्लॅन बी तयार करायला लागते. दोन अडीच तास आपल्याला काय लाईनला उभा राहायला परवडत नव्हतं. तर मग आम्ही प्लॅन केला, जांभूळवाडीला आपल्या मित्राचं शेड आहे, गावरान कोंबडे त्याच्याकडे मिळतात. मग आम्ही, माझा पार्टनर आणि मी निघालो जांभूळवाडीकडे. जांभूळवाडीच्या फ्लायओव्हरच्या खालच्या साईडनं तुम्ही सर्व्हिस रोडनं बघू शकता. मी आता जे स्वामीनारायण मंदिर आहे त्या स्वामीनारायण मंदिराच्या समोरनं सर्व्हिस रोडवरनं जांभूळवाडीच्या दिशेने जात आहे. झाडं, डोंगर आणि हे वातावरण बघून अगदी मन प्रसन्न झालं. पुढे आम्ही दोघंजणं गेलो. लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, या रोडनं जर कोणी येत हे जांभूळवाडीचा अंडर फ्लायओव्हर जर बघितला तुम्ही, कात्रज न्यू बा कात्रज बायपास बोगदा ते नवले ब्रिज या ब्रिजच्या खालच्या साईडनं आपण सध्या आहोत. आपण डायरेक्ट आता मित्राच्या शेडपाशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता अगदी एकदम जांभूळवाडीमध्ये अजून या ठिकाणी शेती होते. शेतीमध्ये आल्यासारखं, असं गावाकडे आल्यासारखं वाटतं. एकदम मन प्रसन्न होतं आहे. तुम्ही कधी इकडं आलात, कधी प्लॅन केला तर एकदम मस्त आहे. तुम्ही या. शेडवाले आमचे मित्र पण एकदम चांगले, तुम्हाला एकदम बजेटमध्ये ते अवेलेबल करून देतील. आणि विशेष म्हणजे असं नाही की त्यांच्या मनावरती ते विकायला देतात की हा विकायचा नाही. तुम्ही जायचं शेडमध्ये, तुम्हाला जो पक्षी आवडेल तो ते एकदम बिनधास्तपणे घेऊन देतात. हे बघा, माझ्या मागचे जे पक्षी आहेत, पलीकडे पक्षी आहेत. तुम्ही तुमचं चॉईस केल्यानंतर जो पक्षी तुम्हाला आवडतो तो आम्ही फायनल केला होता. एक पक्षी कोंबडा फायनल केल्यानंतर एकदम आहे ना गावाकडच्या सारखं बऱ्याच दिवसांनी खायला मिळणार होतं. आम्ही दोघं पण खुश होतो. आणि पुढं आम्ही नियोजन केलं आणि मग काय पुढे चालू केलं पकं काढायला. पकं काढता काढता दुसरे पण कस्टमर्स तिथं आले होते, आमचे मित्रच होते नवले हॉस्पिटलमधले. मग काय चालू केलं, ते पण म्हणले आम्हाला काढून द्या. मग काय, मग ठरवलं भाजायचे तिथंच घरी. तसं आपल्या गच्चीवरती नियोजन केलेलं आहे आपण, पण पुढे ते म्हणले आपण इकडनंच भाजून नेऊ. मित्राचे शेडवाले मित्र पण म्हणले काय इश्यू नाही, तुम्ही भाजा इथं. मग मिलिंदराव आले, लाकडं बिकडे घेऊन आले. आजूबाजूला जे झाडं वगैरे आहे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित मुबलक प्रमाणात सरपण वगैरे मिळलं. आणि मग त्या बेसिसवरती तिथं आम्ही भाजून घेतलं प्रॉपर. दोन कोंबडे होते, गावरान कोंबडे, एकदम फर्स्ट क्लास पद्धतीनं भाजले. आता बा मध्ये मध्ये पाऊस येत होता आणि वातावरण एकदम तुम्ही मागं हिरवळ बघू शकता आणि क्वालिटी कोंबडे जे खा खायची इच्छा होती की Gavran पद्धतीनं भाजलेले गावाकडच्या सारखं, जसं आम्ही रेग्युलर गावाकडं खातो, पुण्यामध्ये या सिमेंटच्या जंगलामध्ये या सगळ्या गोष्टी काळानुरूप मागं पडत चाललेल्या आहेत. पण आम्ही ते ठरवलं आणि मग सगळ्या गोष्टी प्लॅन केला आणि ते कंप्लीट केलं. पुढे मग ते भाजल्यानंतर आम्ही घेऊन गेलो चिकनच्या दुकानामध्ये. त्या काकांना बोललो, ते पण भैया निघाले, त्यांना काय मराठी समजेना. मग आम्ही त्यांना हिंदीत बोललो, म्हणलं दादा असं असं आहे, व्यवस्थित पीस बीस करून द्या. त्यांनी काय त्यांना कळालं नाही, पण मग एवढंच कळालं की बाबा यांना कट करून द्यायचं आहे. ते पहिले तर आमचं ते कट करायला ॲग्रीच नव्हते, ते म्हणले हे कुठून घेऊन आले तुम्ही. ठीक आहे, त्यांना सगळं सांगितलं आणि मग आलो घरी, चुलबिल पेटवली, सगळं सामान मसाला विसाला गोळा केला आणि मग बघू शकता एकदम टेरेसवरती गच्चीवरती आपल्या घरच्या पद्धतीने इटा बिटा लावून आपण चुलबिल बनवलेली. आपल्याला गॅसवरचं काय मटण खायला आवडत नाही, त्यामुळं आपलं नियोजन गच्चीवरती असतं, एकदम रिलॅक्समध्ये, फॅमिलीला त्रास नाही काय नाही. आमच्या आपल्यामध्ये काय लेडीज वगैरे काय बनवत नाहीत, त्यामुळे जे काय आहे ते आपल्याला बनवायला लागतं. बाकी आमच्या मित्रांना सगळं माहिती आहे. मग काय मित्र आणि मी मस्त सरसोचं तेल बिल वापरतो आपण चिकनला मटनला, तुम्ही पण तेच वापरत चला, एकदम मस्त आहे. तेलाला फोडणी मारून घेतली पद्धतशीरमध्ये, तेल फोडायचं कधी पण सरसोचं तेल जर तुम्ही वापरत असाल तर. कांदा बिंदा टाकला, मग आता त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि आपलं Gavran भाजलेले दोन कोंबडे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मित्रांनो, जसा कांदा तेल गरम झालं, कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घ्या. कोथिंबीर टाकल्यानंतर तेलामध्ये मस्त परतून घ्या. परतून झाल्यानंतर थोडं एक दोन मिनटं थांबायचं. आपल्या चिकनवरती मटनवरती तुम्ही मसाला तुमचं हळद मीठ वगैरे सगळं घालून घ्या. सगळं मिक्स झाल्यानंतर हे बघा या ठिकाणी मीठ पूर्ण जे Chicken आहे आपलं, चिकनला मीठ लावून घेतलं. हळद टाकायची, हळद टाकल्यानंतर दोन्ही मिक्स करायचं आणि मग ते तेलामध्ये सोडून द्यायचं.
थोडं Chicken ला पाणी सुटलं, त्याला मिठाच्या पाण्यामध्ये मस्त बॉईल झालं की त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. म्हटलं थोडं करपायला नको खालनं, मग पाणी टाकलं. पाणी टाकलं की फसफस मटण टनाटना उड्या मारत होतं. उड्या मारायला लागले की पाणी टाकून म्हणलं आता याला थोडंसं विश्रांती द्यावी. पळी दिली मस्त. पळी दिल्यानंतर म्हणलं आता थोडं विश्रांती दिल्यानंतर बघू आपण किती वेळ लागतो. तर मस्त जाळबीळ लावला चुलीला आणि याच्यावर पळी देऊन झाल्यानंतर बघितलं एकदा, म्हटलं थोडंसं अजून कच्चं आहे. मग ताट ठेवलं. ताट ठेवून पाणी टाकलं. पाणी टाकून पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर परत मग म्हणलं आता बघ बघावं शिजलं आहे का ते. मित्र रेडीच होते, थम्सअप वगैरे घेऊन रेडी झाले ते. उकड काढली, म्हटलं शिजलं आहे का ते बघू. शिज शिजल्यानंतर बघितलं, शिजलं होतं चांगलं. बच्चे कंपनी पण जमली होती. बच्चे कंपनीला पण दिलं. मागे आयुष वगैरे गँग होती, श्री, यक्षित आणि भैया बी त्यांच्यासोबत बसला. मग म्हणलं तुम्ही करा चालू आता, उकड खा, आम्ही पलीकडे थम्सअप वगैरे घेतो. मग थम्सअप वगैरे पिऊन झाल्यानंतर उकड खाल्ल्यानंतर म्हटलं आता भाजी कडू. भाजी कडवायला घेतली. मसाला बिसाला मग तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे, मस्त कडवून घेतली. मस्त करीचा भाजी एकदम टाईट बनवली. सगळे फासफूस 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 करीत होते शेवटपर्यंत जेवूपर्यंत. पण आपल्याला कसं बहुत तिखटच लागतं. मटण तिखट नाही खाल्लं तर काय.